MS Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
किसन महाराजांच्या पुण्यतिथी निमित्त पालखी मिरवणुकीत भाविक भक्त. तळेगावात किसन महाराज पुण्यतिथी उत्साहात साजरा. MS Marathi news, Suyog Thackeray, तालुका प्रतिनिधी, धामणगाव रेल्वे. संत किसन महाराज यांची पुण्यतिथीनिमित्त शहरात मोठ्या थाटामाटात साजरी करण्यात आली. यावेळी विविध कार्यक्रम व धार्मिक विधींचे आयोजन करण्यात आले होते व पालखी निघणार असल्याची माहिती आयोजकांकडून देण्यात आली. मिरवणूक काढण्यात आली. शारदा माता महिला मंडळाने भजन सादर केले. पालखी यात्रा शहरात फिरून मुख्य आयोजक गंगासागर कुटुंबियांच्या घरी पोहोचली. शुभम गंगासागर व त्यांच्या कुटुंबियांनी अथक प्रयत्न करून यश संपादन केले. यावेळी परिसरातील अनेक भाविक सहभागी झाले होते. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MS Marathi news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.